ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. श्रध्दा अकॅडमीची मान्यता रद्द करा, महाराष्ट्र कामगार सेनेचे शिक्षणाधिकाऱ्यांना निवेदन. श्रध्दा अकॅडमीची मान्यता रद्द करा या मागणीचं निवेदन शिक्षणाधिकारी चंद्रशेखर ओतारी व संजय गावडे यांना महाराष्ट्र कामगार सेनेच्या शिष्टमंडळाच्या वतीनं देण्यात आलं. इचलकरंजी येथील श्रद्धा अकॅडमी येथे श्रद्धा अकॅडमीचे संस्थापक आप्पासाहेब तांबे यांनी गेल्या अनेक वर्षापासून श्रद्धा अकॅडमीच्या नावाखाली क्लास घेऊन इचलकरंजी शहर परिसरामध्ये कोट्यावधीचा भूखंड घोटाळा केला आहे. गोरगरीब मुलांच्या जीवावरती अनेक ठिकाणी श्रद्धा अकॅडमी या नावाची संस्था उभी करून लोकांची व विद्यार्थ्यांची दिशाभूल करण्याचं काम करत आहेत. श्रद्धा अकॅडमीमध्ये गोरगरिबांची मुले सत्तर टक्के ते ऐंशी टक्के मार्क घेतले तरी देखील ॲडमिशन मिळत नाही, पण दोन नंबरवाले व उद्योगवाल्यांच्या मुलांना जादा पैसे घेऊन लगेच अकॅडमीमध्ये ॲडमिशन दिलं जातं. असा प्रकार गेल्या अनेक वर्षापासून चालू आहे. तरी अनेक वेळा श्रद्धा अकॅडमीच्या व्यवस्थापनास सूचना देऊन देखील काही बदल केलेले नाहीत. सदरच्या अकॅडमीमध्ये कोणत्याही सोयीसुविधा नाहीत. अकॅडमीमध्ये शासनाच्या नियमांचं पालन केलं जात नाही. शासनाच्या नियमाप्रमाणे फी घेतली जात नाही. याची चौकशी करून अकॅडमीची मान्यता रद्द करावी व या व इतर मागणीचं निवेदन महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीनं शिक्षणाधिकारी कोल्हापूर यांना शिष्टमंडळाच्या वतीनं देण्यात आलं. या शिष्टमंडळात संस्थापक अध्यक्ष राजेंद्र निकम, जिल्हा अध्यक्ष केप्पाण्णा हलगेकर, जिल्हा उपाध्यक्ष इम्तियाज शेख, सलीम खानापुरे, पुंडलिक गुरव, महिला आघाडीच्या जिल्हा अध्यक्षा बेगम नदाफ, जिल्हा उपाध्यक्ष सलमा शेख, तालुका उपाध्यक्ष शाहीन खानापुरे, शहर अध्यक्ष सुवर्णा शिंदे, शहर उपाध्यक्ष प्रियांका पाटील इत्यादी पदाधिकाऱ्यांच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. श्रद्धा अकॅडमीची मान्यता रद्द न झाल्यास महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीनं उग्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला. श्री ओतारी व गावडे यांनी सदरच्या श्रद्धा अकॅडमीची चौकशी करून लवकरच कारवाई करण्याचं आश्वासन शिष्टमंडळास दिलं. MAHANKARYA NEWSसाठी संतोष पाटील, इचलकरंजी.